नमस्कार. गट ब मुख्य परीक्षेचा आत्ताच पेपर झाला. आपलं काम आहे ते म्हणजे की जे अर्थशास्त्राचे प्रश्न होते त्यांना अगदी व्यवस्थित आणि डिटेल आपण डिस्कस करूया. चला सुरुवात करूया आपण MS Swaminathan सरांच्या प्रश्नावरनं. आता एक ह्याच्यात गोष्ट कन्फर्म दिसतीये की ऑबिच्युरी म्हणजे जे व्यक्ती वारलेत ते त्यांच्यावरती जे अर्थशास्त्रावरती प्रश्न येतात त्यांच्यामध्ये प्राइजवरती क्वेश्चन येतात. ओके, हे एरियाज लोकेट करा, फक्त प्रश्न सोडवू नका. आणि हा पेपर तुमच्या राज्यसेवा पूर्व परीक्षेचा पाया असणार आहे हे सुद्धा डोक्यात असू दे. तर ऑबिच्युरीमध्ये जर पर्सन्स इन न्यूज असतील तर त्यांच्या पुरस्कारांना आपल्याला व्यवस्थित करून ठेवायचं करंट अफेअर्समध्ये, हे डोक्यात ठेवा सगळ्यांनी की त्या व्यक्तीला कोणकोणते पुरस्कार मिळालेले आहेत ते सगळं मला व्यवस्थित माहिती पाहिजे. 71 मध्ये रॅमन मॅगसेसे पुरस्कार देण्यात आलेला होता. हे बघा, आता परत एकदा वर्षांमध्ये MPSC घोळ करते. पर्सन्स इन न्यूज, ऑबिच्युरी, त्याच्यात सुद्धा इयर नीट चेक करायचं आहे आपल्याला. ठीक आहे, हे बघा, त्यांना आंतरराष्ट्रीय तांदूळ संशोधन संस्था फिलिपिन्सचं मुख्यपद त्यांना देण्यात आलेलं होतं, बरोबर आहे. ह्याच्यावरतीच MPSC न क्वेश्चन पण विचारलेला होता की इंटरनॅशनल राईस रिसर्च इन्स्टिट्यूटचं हेडक्वार्टर कुठे आहे. त्याच्यामुळे जर ते माहिती असेल तर हा परत एकदा आपल्याला PYQ बनतोय. 2 तर बरोबर आहे, आपल्याला विचारलंय खरं नाही. ठीक आहे, त्यांना 4 मध्ये शेतकरी आयोगाचा अध्यक्ष म्हणून घोषित करण्यात आलेलं होतं. हो, 3 सुद्धा बरोबर आहे. आणि त्यांनी जो रिपोर्ट सबमिट केला त्याचं नाव होतं Swaminathan report, MS Swaminathan report. गडबड इथे आहे, हा विश्वातला पहिला अन्न पुरस्कार होता आणि तो 88 ला दिला गेलेला नव्हता. या प्रश्नाचं उत्तर 4 आहे, हे 71 ऍब्सोल्युटली करेक्ट आहे. त्यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार देण्यात आलेला होता म्हणून. वर्ल्ड फूड प्राइज त्यांना 6 ऑगस्ट 1987 ला देण्यात आलेलं होतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की हे वर्ल्ड फर्स्ट फूड प्राइज होतं, विश्वातलं पहिलं फूड प्राइज होतं. हाय यील्डिंग व्हरायटी HYV साठी त्यांनी जे काम केलेलं आहे त्याच्यासाठी त्यांना हा पुरस्कार जो आहे तो देण्यात आलेला होता. MS Swaminathan sir हे 1982 ते 88 या काळामध्ये इंटरनॅशनल राईस रिसर्च इन्स्टिट्यूटचे हेड, महासंचालक, ज्यांना डायरेक्टर जनरल DG असं म्हटलं जातं, ही पण पोझिशन त्यांनी सर्व्ह केलेली आहे, बघितलेली आहे. आता भारतीय शेतकऱ्यांसमोरील आव्हानं यावरती तोंड देण्यासाठी आणि शाश्वत शेती विकासासाठी त्यांचा आयोग आलेला होता 2004 मध्ये, ज्यानं रिपोर्ट सबमिट केलेला होता. 2 ते 4च्या दरम्यान त्यांनी 5 अहवाल हे सादर केलेले होते. आता या आकडे नीट लक्षात ठेवा, मी परत परत सांगतोय की आता जी गट ब ची मुख्य झालेली आहे ती तुमच्या सगळ्यांसाठी राज्यसेवा पूर्व परीक्षेचा पाया आहे. त्याच्यामुळं हे जे सगळे डिस्कशन्स आपण घेतोय ते प्रश्न नका बघू, त्याच्या पलीकडे सुद्धा सगळ्यांनी जा. नेक्स्ट पुढे जाऊया. हे बघा, आता बजेटवरती क्वेश्चन आलेला आहे.
आणि हा प्रश्न मी तुम्हाला परत एकदा सांगतोय, बिलकुल out of the box question आहे. हा विचार कोणी केलेलाच नसेल की बाबा रे याच्यात आयोग प्रश्न विचारत असताना जेंडर अलोकेशन बद्दल क्वेश्चन विचारेल. तर हा 6.8% इतका होता, तो वाढून 8.86% इतका गेलेला आहे. आता राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी आपल्याला बजेट व्यवस्थित करायचंय, हे नीट लक्षात ठेवा. ठीक आहे. आता आपली एक नवीन जी अग्निपंख नावाची बॅच चालू झाली, त्याच्यात मी बजेट आणि इकॉनॉमिक सर्वे घेणार आहे. So stay tuned. Next पुढे जाऊयात. बघा इथे 25-26च्या केंद्रीय अर्थसंकल्पात लिंगभाव बजेट, आपण जेंडर बजेट ज्याला म्हणत असतो ते वाटपाचा वाटा एकूण अर्थसंकल्पाच्या 8.86% वाढला आहे, जो मागील वर्षी 6.8% इतका होता, वाढून 8.86% तो झालेला आहे. जाऊया पुढे. आता हा एकदम इझिएस्ट क्वेश्चन मला असं वाटतं. मी जसं नेहमी म्हणत असतो तुम्हाला की जोड्या लावा जेव्हा पण कराल ना तेव्हा खालून वरती जा, बघा तुमच्या जोड्या पटापटा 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 संपतात. 16वा वित्त आयोग एकदम रिसेंट आहे आणि त्याचे अध्यक्ष होते अरविंद पंगारिया आहेत. म्हणजे ड चं उत्तर जे ते एक आलं पाहिजे, हा किंवा हा बरोबर आहे, याला इलिमिनेट करा, याला इलिमिनेट करा. नेक्स्ट 15वा वित्त आयोग, त्याचे हेड कोण आहेत? NK Singh. मग क चं उत्तर 2 आलं पाहिजे, क चं उत्तर 2 आलं पाहिजे म्हणजे आपल्याला उत्तर भेटलेलं आहे, तरी पण बाकीच्यांचे बघून घेऊया. 13वा वित्त आयोग हे केळकर होते, 13व्याचे केळकर होते, म्हणजे अ चं 3 आलं पाहिजे, उत्तर आहे आपलं आलेलं बरं का रे. आणि ब चं 14वा वित्त आयोग ते म्हणजे YV Reddy आहेत. ओके, उत्तर काय आलं पाहिजे? 2 आलं पाहिजे. पुढे जाऊया. नेक्स्ट आसियान. मित्रांनो तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही जाऊन चेक सुद्धा करू शकता. त्यात आपल्याकडे एक सर्व सक्षम 2.0 नावाची बॅच चाललेली आहे, त्या बॅच मध्ये आणि सर्वोत्तम बॅच मध्ये, म्हणजे या बॅच मध्ये मी कालच हा टॉपिक शिकवलेला होता, इम्पॉर्टंट रेड ब्लॉक्स. त्याच्यात आपण आसियान बघितलेलं होतं, त्याची स्लाइड मी लगेच पुढच्या पेजवरती घेऊन येतोय की भारत आसियानचा मेंबर नाही, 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 नाही. आसियान म्हणजे Association of South East Asian Nations, Bharat ह्याचा मेंबर नाही. मग आता आपल्याला प्रश्न पण तोच विचारलाय, कोण सदस्य नाही असं विचारलेलं आहे आपल्याला, म्हणजे आता डी आन्सर ऑप्शन मध्ये आला पाहिजे. इलिमिनेट, इलिमिनेट, इलिमिनेट धरा उत्तर आलेलं आहे. कसला इझी क्वेश्चन आहे बघा. परत एकदा सांगतो मी तुम्हाला, मेन्सचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. जर तुमचा मेन्सचा अभ्यास व्यवस्थित असेल तर तुमचे प्रश्न खटाखटा खटाखटा सुटू शकतात. ठीक आहे, चला पुढे. Association of South East Asian Nation consist 10 members. मग आता ह्याच्यामध्ये 10 मेंबर आहेत. कोण कोण? Brunei, Cambodia, Indonesia, Laos, Malaysia, Myanmar, Philippines, Singapore, Thailand आणि Vietnam. India is however India is not member. Okay, however member of East Asian nation which includes ASEAN. आता भारत याचा मेंबर नाही आहे बरं का, पण ईस्ट एशिया समिट जे आहे ना त्याच्यामध्ये भारत नक्की आहे. ठीक आहे, महत्वाचं आहे. आता हे जे सगळे राष्ट्र आहेत ना यांना चायना सतवतोय, हे पण एक खूप जास्त महत्वाचं आहे. आणि भारतानं ऍक्ट ईस्ट नावाची नवीन पॉलिसी चालू केलेली आहे. इंटरनॅशनल अफेअर्स मध्ये जेव्हा जातो आपण तेव्हा ही ऑर्गनायझेशन आपल्याला महत्वाची आहे. पुढे जाऊया. नीती आयोग पुरस्कृत स्पर्धात्मक संघ राज्यात कोणत्या बाबी समाविष्ट नाही असं विचारलेलं आहे. Not included. Okay, आता याच्यात वाचण्यात तुम्हाला कळेल की बाजार सुरक्षा निर्देशांक, सिक्युरिटी मार्केटचं काम हे सेबी बघत असतं. ठीक आहे, म्हणजे डी आन्सर ऑप्शन मध्ये आलंच पाहिजे. जर डी आन्सर ऑप्शन मध्ये आलं पाहिजे ना, ए आणि सी वाचूच नका, डायरेक्ट बी वाचा, म्हणजे तो त्याचा भाग आहे, वाचूच नका डायरेक्ट. ठीक आहे, ते वाचण्याची गरजच नाही, फक्त बी वाचा. वेळ आपल्याला बघा, आता जे लोक गट ब मुख्य किंवा गट ब पूर्व देतात त्यांनी नीट लक्षात घ्या की वेळेचं गणित खूप भारी करावं लागेल आपल्याला. इलिमिनेशनने प्रश्न सोडवायचे. राज्यांचा सालेया आणि आरोग्य निर्देशांक, हो नीती आयोग त्याच्यावरती काम करतं. या प्रश्नाचं उत्तर देखील ड आलं पाहिजे. मग तो इंडेक्स कोणता आहे डिटेल जाणून घेऊया. बघा, स्कूल क्वालिटी इंडेक्स असं त्याचं नाव आहे. And state health index are composite indices calculated by NITI Aayog. मग यांना कॅल्क्युलेट कोण करतं? नीती आयोग त्यांना कॅल्क्युलेट करत असतं. To assess performance of the states and union territories in India in the areas of school education, health respectively. मग आता राज्या राज्यांमध्ये कॉम्पिटिशन लावण्यासाठी नीती ते करत असते. जाऊया पुढे, आर्थिक सुधारणांच्या संदर्भात. आता थांबा, इथे काय म्हणतात बघा, आर्थिक सुधारणा म्हणजे 1991 नंतर मूल्यमापनात खालीलपैकी कोणते मुद्दे अपयश दर्शवतात? अपयश म्हणजे ज्याच्यात आपण फेल झालेलो आहोत. ठीक आहे, which of the following failure failure failure. आता जरा नीट बघा, रोजगार रोहित वृद्धी झालेली आपल्याकडे, बरोबर आहे. ए आन्सर ऑप्शन मध्ये आलाच पाहिजे. या बाबाला बघितलं बरोबर एलिमिनेट करा. वाढती असमानता, हो ब पण आन्सर ऑप्शन मध्ये आलं पाहिजे, ब सगळीकडेच दिसतोय. वाढता आर्थिक विकास, अरे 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 अरे, हे अपयश थोडी आहे. इन्क्रीजिंग इकॉनॉमिक ग्रोथ रेट हे तर छान छान आहे, गोड गोड आहे. सी आन्सर ऑप्शन मध्ये नाही पाहिजे. C eliminate, C eliminate, C eliminate, उत्तर आलेलं आहे एक. चला पुढे, Next, Fisher MV is equal to PT. Direct पाठ करून टाका. Fisher MV is equal to PT, Fisher MV is equal to PT. याच्यावरती मी एक डिटेल सेशन युट्यूबवरती घेतलेलं आहे. MV is equal to PT. M म्हणजे पैशाचा पुरवठा, मनी सप्लाय, व्ही म्हणजे व्हिलॉसिटी, पैसा फिरण्याचा वेग, पी म्हणजे व्यवहारांची सरासरी किंमत आणि टी म्हणजे व्यवहारांची संख्या, नंबर ऑफ ट्रान्झॅक्शन. ठीक आहे, याच्यावरती एक डिटेल सेशन आपण ऑलरेडी घेतलेलं आहे. जाऊया पुढे. नेक्स्ट, हे बघा, आता हा चिरकुट क्वेश्चन नेहमी नेहमी हे लोक विचारू लागलेले आहेत, याच्याकडे नीट लक्ष द्या. बघा काय म्हणतात 1969 मध्ये, थांबा, 14 बँकांचं राष्ट्रीयकरण झालेलं होतं. गडबड करता कामा नये, आपल्याला बरोबर विधान विचारलेलं आहे. ए गलत है, if ए गलत है फिर हटा दो, हटा दो. नेक्स्ट, 50 कोटीपेक्षा जास्त अधिक सेवी असलेल्या व्यापारी बँकांचं राष्ट्रीयकरण झालेलं होतं. बरोबर आहे, answer option 2 is correct. Next, आता बघा 50 51 51 52 ते 18 19 या संपूर्ण कालावधीमध्ये 93-94% परदेशी सहाय्य, फॉरेन एड हे आपल्याला लोन्सच्या स्वरूपामध्ये मिळालेलं आहे. लक्षात घ्या, याच्यात म्हणजे ग्रांट्स नाही आहेत त्या, आपल्याला ते लोन्सच्या स्वरूपामध्ये मेजर मिळालेले आहेत. ठीक आहे, आणि आता परत एकदा ह्याचा जो सोर्स आहे तो फॉरेन ट्रेड हा जो टॉपिक आहे मेन्स मधला, ठीक आहे, याच्यातनं आपल्याला त्याला करावं लागणार आहे. 50 ते 18 19 या कालावधीमध्ये भारताला मिळालेल्या बहुतेक मदतींपैकी 93-94 कर्जाच्या स्वरूपामध्ये होती. ठीक आहे, जाऊया पुढे. नेक्स्ट, बल्क इम्पोर्टमध्ये 3 घटक आहेत मित्रांनो, 3 घटक बल्क इम्पोर्टमध्ये भारताचे 3 घटक आहेत. आता इम्पोर्ट असा काम येतोय बघा, भारत आहे ना सध्या कॅपिटल गुड्स मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपोर्ट करतोय. ठीक आहे, इंटरेस्टिंग आहे, भांडवली वस्तू, कॅपिटल गुड्स. तुम्ही जर सी ला इलिमिनेट करू शकले तर तुमचं उत्तर तुम्हाला हातात मिळतं आहे. इलिमिनेट, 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 हे फक्त माहिती पाहिजे. आणि हा पण टॉपिक इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट मधला आहे. सो मित्रांनो बघा, लक्ष द्या, परत एकदा मेन्सचा अभ्यास, सिलेबस जर व्यवस्थित फॉलो केला असेल प्रश्न व्यवस्थित सुट्टा आहेत. ठीक आहे, मग आता हे नीट तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा, खनिज तेल, कच्चं तेल आणि उत्पादन आहे, याचा इम्पोर्ट आहे आपला मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता इस्रायल आणि इराण वॉर जेव्हा झालं तेव्हा हे $75 पर बॅरलचं तेल हे 88 वरती जाऊन बसलेलं होतं, ह्याच्यापेक्षा जास्त पण वाढलेलं होतं. सुदैवानं ते युद्ध थांबलं म्हणून आपल्याला फायदा झाला. आता हे ह्याच्यावरती भारत डिपेंड आहे आणि हे वाढलं की आपलं इन्फ्लेशन, महागाई आपल्याकडे वाढते, याला आपण ऑइल शॉक असं म्हणत असतो. ए आन्सर ऑप्शन मध्ये आहेच आहे. ठीक आहे, तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, साखर. हे बघा खाद्यतेल, युक्रेन रशिया वॉर जेव्हा झालेली होती ना त्यावेळेला तुम्ही बघा आपल्याकडे 2021 मध्ये जेव्हा कोरोना चाललेला होता तेव्हा अचानक तेलांचे भाव वाढलेले होते. त्यावेळेला पाम तेलाचा सप्लाय सुद्धा साऊथ ईस्ट एशियावरनं भारताला होणं बंद झालेलं होतं, कारण ते साऊथ ईस्ट एशियन नेशन्स जे आहेत ते स्वतःची सुरक्षा करण्यासाठी त्यांनी कंट्रोल करून घेतलं, आम्ही नाही देत बाबा बाहेर, आमचंच आम्हाला पूर्ण झालेलं आहे म्हणून. आता प्रॉब्लेम काय, ह्याच्यात सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात काय करत असतो, इम्पोर्ट करत असतो. हे बल्क इम्पोर्ट म्हणतोय बरं का आपण, मोठ्या प्रमाणावर आहे बल्क इम्पोर्ट. खत, बिगर लोह धातू, कागद. आता हे कालच न्यूजमध्ये होतं, चायनाने आपल्याकडे जी येणारी खतं आहेत त्याचा इम्पोर्ट जो आहे तो थांबवलेला आहे. So it's a big news for us. या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते 2 आलं पाहिजे. भारत मोठ्या प्रमाणात 3 गोष्टींवरती डिपेंड आहे, पेट्रोलियम, कच्चं तेल उत्पादनं, मोठ्या प्रमाणावर वापराच्या वस्तू जसं की तृणधान्य, डाळी, खाद्यतेल आणि साखर. तिसरं खतं, धातू, कागद, पेपरबोर्ड, रबर, लगदा, त्याच्यानंतर टाकाऊ कागद, धातू, धातू, त्याच्यानंतर लोखंड आणि स्टील. ठीक आहे, नेक्स्ट. आता बघा, इंटरेस्टिंग आहे, कोणती पतमानांकन संस्था, ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे लेक्चर्स केलेले आहेत मेन्सचे, तर मी त्याच्यामध्ये क्रेडिट रेटिंग ऑर्गनायझेशन घेतो. बऱ्याच लोकांना वाटतं की अरे सर, त्याच्यावरती प्रश्न येत नाही, तुम्ही कशाला घेत बसतात बिनकामच्या, हे जरा तुम्हाला मेन्समध्ये क्वेश्चन दिसतोय डायरेक्ट डायरेक्ट. हे बघा, आता ह्याच्यात वाटताना प्रत्येकाला ब्रिक वर्क वाटते आणि आपण पण लेक्चरमध्ये कव्हर केलेलं, ब्रिक वर्क आहे, भारतात काम करते. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो की क्रिसिल तर one of the largest institution आहे आपल्या इथली, त्याच्यामुळे ती पण आहे. आपल्याला कोणती नाही असं विचारलं गेलेलं आहे डायरेक्ट डायरेक्ट बघा. त्याच्यानंतर केअर सुद्धा भारतामध्ये काम करते. मित्रांनो, मुडीज जी आहे, या बिग थ्री या क्रेडिट रेटिंग ऑर्गनायझेशन्स आहेत, CRO म्हटलं जातं यांना. त्या कोणकोणत्या आहे? मुडीज, फिच, S&P या तीन खूप मोठ्या संस्था आहेत आणि या तिघीच्या तिघी ज्या आहेत त्या अमेरिकेच्या आहेत, युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका. यांनी भारतात इन्व्हेस्ट करून ठेवलेत पैसे वेगवेगळ्या विविध संस्थांच्या माध्यमातून. बघा जरा, ब्रिकवर्क ही सेबी बरोबर रजिस्टर्ड आहे, मुंबई आणि कर्नाटकात तिचे ऑफिस आहेत. केअर तर one of the largest credit rating agency आहे, सेम क्रिसिल सुद्धा. पण मित्रांनो बघा, इथे नीट लक्षात घ्या, भारतीय सबकंटिनेंटमध्ये तीन महत्वाचे इन्स्टिट्यूशन्स आहेत. जसं बघा, आपण जर क्रिसिलच्या स्वरूपामध्ये बघायला गेलो तर क्रिसिलमध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट स्टँडर्ड अँड पुअर्सने केलेली आहे, याच्यावरती ऑलरेडी क्वेश्चन येऊन गेलेला आहे. इक्रामध्ये मुडीजने इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि इंडियन रेटिंग्स फिच ने सुद्धा त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. यांनी आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. ओके, सो जर आता आपण या पेपरला परत एकदा जरा डोळ्याखालनं घालायला गेलो तर आपल्याला कळेल की बाबा रे, जो पेपर आहे तो बरोबर आपलं जे आपण म्हणतो ना की पॅटर्न फॉलो करतो आहे, त्याच्यामुळे घाबरायचं काही कारण नाहीये. आपण राज्यसेवेसाठी सुद्धा जे प्रिपरेशन करतोय त्याच्यात सुद्धा आता तुम्ही सगळेजण नक्कीच सामील व्हा, तुम्हाला आपल्या सत्रांचा फायदा होईल हे मी तुम्हाला सांगू शकतो. ठीक आहे, तर बघा, आपण पर्सन्स इन न्यूज ऑबिच्युरी जेव्हा करत असू तेव्हा आपल्याला वाचत असताना राज्यसेवा पूर्वसाठी आता त्यांचे पुरस्कार वाचायचेत. ओके, नेक्स्ट पुढे जात असताना मित्रांनो बघा, आपल्याला बजेट व्यवस्थित करायचं आहे, हे सगळं लिहून ठेवा आपल्याला काय काय करायचं बरं का रे, गडबड नाही पाहिजे. नेक्स्ट आपल्याला फायनान्स कमिशन आणि त्याचे जे काही आधीचे अध्यक्ष वगैरे मंडळी होते ते वाचायचेत आणि आता ह्यांच्या आपण साईड बाय साईड इयर सुद्धा करून ठेवायला पाहिजे. नेक्स्ट पुढे जात असताना मित्रांनो बघा, ज्या इंटरनॅशनल इन्स्टिट्यूशन्स आहेत त्यांचा अभ्यास असला पाहिजे, एस्पेशली ज्या न्यूजमध्ये आहेत. उदाहरणार्थ आता परवा परवा आपले जे डिफेन्स मिनिस्टर आहेत ते शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशनच्या मिटिंगला गेलेले होते. जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे ब्रिक्सच्या अधिवेशनासाठी ब्राझीलला चाललेले आहेत. अजून महत्वाचं ते म्हणजे G7ची मीटिंग झालेली आहे. ठीक आहे, माफ करा माझ्याकडनं एक अजून गडबड झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे G20च्या मीटिंगसाठी G20च्या मीटिंगसाठी जाणार आहेत. त्याच्यानंतर आता एक अजून महत्वाचं याच्यामध्ये ते म्हणजे हिचा अभ्यास, कोणाचा? नॅटोचा अभ्यास. NATO stand for North Atlantic Treaty Organization. Ukraine आणि रशिया वॉरच्या महत्वासाठी ती आहे. शिवाय ओपेकचा अभ्यास, Organisation of Petroleum Exporting Countries. Iran युद्ध जेव्हा झालेलं होतं त्यावेळेला त्यांचा सहभाग आहे ओपेकचा ह्याच्यामध्ये आणि पेट्रोलचे दर जे ते वाढलेले होते. शिवाय ह्याच्यामध्ये एक अजून ऑर्गनायझेशन IAEA चा अभ्यास असला पाहिजे, इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी एजन्सी. हिनं इराणमध्ये जे न्यूक्लिअर पॉवर प्लांट्स आहेत तिच्याबद्दल वेळोवेळी माहिती दिलेली आहे. नेक्स्ट पुढे जात असताना मित्रांनो बघा, नीतीवरती क्वेश्चन्स आहेत. याचा अर्थ सरळ साधा आहे, आपल्याला 5 इयर प्लान्स व्यवस्थित वाचले पाहिजे. बघा, क्वेश्चन ज्याच्यावर येतोय तो घटक व्यवस्थित करा. नेक्स्ट पुढे जाऊया आपण. 1991 आर्थिक सुधारणांवरती क्वेश्चन आहे, म्हणजे LPG, liberalisation, privatisation, ग्लोबलायझेशनचा टॉपिक व्यवस्थित करायला पाहिजे. नेक्स्ट फिशर, आता हे महागाईबद्दलच आहे, तुम्हाला व्यवस्थित ते माहितीच पाहिजे. परत एकदा एक क्वेश्चन जो आहे तो आपल्याला थिंकरवरती येताना दिसतोय. नेक्स्ट परत बघा, हे 5 इयर प्लानचा महत्वाचा भाग आहे. चौथ्या पंचवार्षिक योजनेला जर तुम्ही व्यवस्थित वाचलेला असेल तर हा प्रश्न त्याच्यातनं होऊ शकतोय. बघा, फॉरेन ट्रेडवरचा क्वेश्चन आहे हा, आपण मगाशी बघितलं. परत एकदा फॉरेन ट्रेडवरचा क्वेश्चन आहे हा. नेक्स्ट पुढे जात असताना क्रेडिट रेटिंग ऑर्गनायझेशनवरचा क्वेश्चन आहे हा, CRO त्यांच्यावरचा क्वेश्चन आहे हा. सो बघा, पॅटर्न व्यवस्थित आयोग फॉलो करतोय आणि सिलेबसवरती आपल्याला आलेले क्वेश्चन्स तिथे दिसतात. राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी हा बेंचमार्क आहे, सगळ्यांनी सोबत व्यवस्थित राहा. ज्या विद्यार्थ्यांना नाही क्लासेस जॉईन करता येत त्यांनी आता अग्निपंख नावाची आपली बॅच चाललेली आहे, तिच्यात रजिस्ट्रेशन करून ठेवा, त्याच्या नोट्स व्यवस्थित बघत चला. टाईप केलेल्या नोट्स ॲपवरती उपलब्ध आहेत तुम्हाला सगळ्यांना, तर त्या एकदा व्यवस्थित बघा. ज्यांना जॉईन करता येत आहे तर त्यांच्यासाठी सांगतो की नायक बॅचमध्ये माझे सेशन्स जे आहेत ते नेक्स्ट वीकपासून चालू होतात, नक्की या, तुम्हाला सगळ्यांना फिजिक्सवालाचा फायदाच होईल. येणाऱ्या परीक्षांसाठी तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. मी इथे थांबतोय, धन्यवाद, जय हिंद.